जय श्रीराम मित्रांनो, आज तुम्हाला माहिती आहे, आज ऐतिहासिक दिवस आहे. आज अयोध्येमध्ये भगवान श्रीराम यांचं आगमन झालं आहे, प्राण प्रतिष्ठापनेचा सोहळा झाला आहे. तर अखंड महाराष्ट्रभर किंवा भारतभर म्हणू शकता अख्खी दिवाळी साजरी होते. तर प्रत्येक ठिकाणी गल्लीपासून दिल्लीपर्यंत पूर्ण दिवाळी साजरी करतायत. प्रत्येक गल्लोगल्ली तुम्ही पाहत असाल पूजा, लायटिंग वगैरे सगळं मंडप टाकून अख्खं गल्लोगल्ली रस्ते रस्ते सजवलेत. अख्खा महाराष्ट्र भगवामय झाला आहे. तर इथे आमच्या कॉलनीतसुद्धा भगवान श्रीराम यांची एक छोटीशी पूजा आम्ही करणार आहोत. खूप छान असं सेलिब्रेशन करणार आहे. आणि इथे आमच्या महिला मंडळाने खूप छान अशी रांगोळी वगैरे सुद्धा काढलेली आहे आणि खूप छान छान अशा साड्या नेसून येणार आहेत खाली. आणि खूप छोटासा एक आम्ही छोटासा कार्यक्रम करणार आहे. भगवान श्रीराम यांची आरती करणार आहे. परत आमच्या इथे दोन लहान मुलं आहेत, त्यांचं बोरनानसुद्धा करणार आहे. ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आम्ही कशा प्रकारे सजावट केली आहे, भगवान श्रीराम यांचं आम्ही कशा प्रकारे स्वागत केलं आहे, प्राण प्रतिष्ठापनेचा सोहळा आम्ही कशा प्रकारे इथे साजरा करतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 7. आता सगळे रेडी होऊन आले असतील नसतील काय माहिती नाही. हे बघा, आम्ही आता सगळे भगव्या रंगाचे सदरे घालून येणार आहोत तिथे खाली. तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि हा सोहळा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमधून कळवा. आता आपण जाऊया आमच्या कॉलनीमध्ये, खाली कशा प्रकारे सजावट केली आणि डेकोरेशन वगैरे केलं, रांगोळी कशा प्रकारे काढली आहे महिलांनी ते तुम्हाला मी दाखवतो. आणि इथून पुढे आपण आपला सोहळा कशा प्रकारे साजरा करतो ते पाहायला मिळेल. चला, जय श्रीराम. आणि हो, सांगायचं राहिलं, आम्ही स्नेहभोजनाचा कार्यक्रम पण ठेवला आहे त्यानिमित्त. चला, आता बरोबर वाजलेत 7:15. आता तयारी कशा प्रकारे केली मी तुम्हाला दाखवतो. ही आमची कॉलनी मागे बघताय ती, ही दिदी आत्ताच आली आहे. हे आमचे मस्के साहेब तुळशीला दिवा लावताना. हे बघा, यांनी इथे गुढी पण बांधली आहे आणि भगवान श्रीराम यांचा झेंडा पण लावला आहे. मस्के साहेब नमस्कार, जय श्रीराम. शर्ट बघा, भगव्या कलरचंच घातलं आहे. दाखवलं आपलं डेकोरेशन. चला आता बघूया. आमच्या सगळ्यांच्या गाड्या पार्क केलेल्या आहेत. ही अशी आमची कॉलनी आहे, मोठी आहे. आणि तिकडे आमचं व्हॉलीबॉल खेळायचं ग्राउंड. हे बघा, मस्त ऐसपैस आहे आमची कॉलनी. इथे अशा प्रकारे डेकोरेशन केलं आहे. आम्ही कालच नवीन प्रतिमा आणली भगवान श्रीराम यांची. आता आपण पुढे जाऊन बघूया. फक्त डेकोरेशन बघा. आणि आमच्या इथे दोघांचं आता बोरनान आहे, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे. ते बघा, पवनचे बोरनान आणि अर्णवचे बोरनान, दोघांचं बोरनान ते पण आपल्याला पाहायला मिळेल. हे बघा, इथे महिला मंडळाने खूप छान अशा रांगोळ्या काढल्यात, त्या पण मी तुम्हाला दाखवतो. आणि जवळून आपल्या भगवान श्रीराम यांचं दर्शन घेऊया. चला, बाकी पोरं खेळत आहेत सगळे.
खेडकर साहेब आमचे, जय श्रीराम. हे बघा, यांनी पण भगव्या कलरचाच कुर्ता घातलाय. तर आम्ही सगळे भगव्या रंगाचेच आज सगळे कुर्ता घालणार. मंडळाचे, आमच्या मंडळाचे अध्यक्ष. चला, इथे बघा लहान पोरी, सिद्धी, शर्वरी, नक्ष, तुझं नाव काय? जय. आणि हा आमचा कुकू. कुकू हाय. त्याला पण आम्ही छोटासा सदरा आणलाय भगव्या कलरचा. जय श्रीराम, श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. कुकू कुकू, जय श्रीराम, श्रीराम. हे आमचे गीतेश भाऊ. गीतेश, काय वाटतोय? हा, ते काल आपल्याला कुर्त्या बरोबर दिलेले. दे मला एक दे. जय श्रीराम, जय श्रीराम. थोड्या वेळाने आपल्याला सगळं बघायला मिळेल. श्रीराम या. अरे वा, इथे आता आपले गणेश हिरवे, मनोज लडे यांचे आगमन झाले. जय श्रीराम, जय श्रीराम. फुल जोरदार तयारी चालू आहे. लहान पोरं बघू शकता. आणि हा, हे बघा, भगव्या कलरचे आम्ही कुर्ते घातलेत सगळ्यांनी. हे बघा, ही लहान पोरं, सात्विक. आणि इकडे ओम, जय श्रीराम, जय श्रीराम. तर इथे आपण आता हे दिवे लावलेत. तर पाटील साहेब, का लावले दिवे?
हे आपल्याला आज दीपोत्सव पण एक सुद्धा साजरा करायचा असतो आणि आपलं ऋषीमुनी आणि माननीय पंतप्रधान साहेब यांनी सांगितल्यानुसार आज संध्याकाळी आपण दीपोत्सव आणि दीपप्रज्वलन केले.
केलेलं आहे. ओके, जय श्रीराम, जय श्रीराम. तर आता इथे आपले सागर मोकल, संजय नारनावार, त्यांची छोटी प्राणवी आणि पवन. हाय पवन, हाय प्राणवी, हाय. चला, आता इथे कोण आलेत? लब्धे साहेब, पोळ साहेब आणि SM Patil साहेब. खेडकर आपली मगाशी झाली आणि पाटील साहेबांचे सुपुत्र मस्के साहेब. ओम, हाताला काय झालं? काय शूटिंग बॉल फ्रॅक्चर आहे का? फ्रॅक्चर झालाय. ओके. हे तुमचे कोणते कोणते डान्स आहेत दादा?
डान्स सांगा कुठले.
कोणते कोणते डान्स आहेत?
तिकडे व्हिडिओ मध्ये.
आणि किती आहेत टोटल डान्स तुमचे? 3 आहेत. ओके, छान डान्स बसवलेत ना? व्यवस्थित कराल ना? ओके, ऑल the best. हा, तर इथे पाहू शकता, आता सगळ्या महिला मंडळ आलेलं आहे. त्यांनी एवढी सजावट केली रांगोळीची, खूप छान प्रकारे रांगोळी काढली आहे. आता सगळ्या तयार होऊन आल्या आहेत. आता त्यांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही. आता पहिले आपण आरती करणार आहोत, नंतर मग कार्यक्रमाला सुरुवात करूया.
आमचे खेडकर बुवा आता आरतीची तयारी करतात. आता पहिली काय आरती करायची ना? आरतीनंतर मग यांचं हळदी कुंकू. हा, मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सस्नेह भोजनाची आपण सोय केलेली, त्याप्रमाणे आपलं जेवण आलेलं आहे. आता जेवण काय काय आपण मागवलं ते मी तुम्हाला नंतर सांगतो. आणि हे बघा, तुम्हाला मी मगाशी सांगितलं ना बोरनान आहे, तर आता हे बघा पवनचं बोरनान चालू आहे, नारनावर फॅमिली. तर आपण आता मगाशी पवनचं बोरनान बघितलं, तर आता इथे अर्णवचं बोरनान सुरू होत आहे. हे बघा, अर्णवचं आता बोरनान सुरू होईल. अर्णवचे मम्मी पप्पा, आता याचं बोरनान सुरू होते, आपण पाहूया.
तर इथे आपला आता भोजनाचा कार्यक्रम सुरू झाला आहे. आता पहिली लहान पोरांची पंगत बसली आहे, पाहू शकताय बघा. हॅलो, सगळी लहान पोरं बसली आहेत आणि इकडे सगळी मोठी मंडळी बसली आहेत. कुलकर्णी साहेब, पाटील साहेब, आपले गीतेशचे पप्पा, जय श्रीराम, जय श्रीराम. माझे पप्पा, पानसरेचे पप्पा, सगळे बसले जेवायला. बायकांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरुवात झालेली आहे. आता इथे आपली शेवटची पंगत बसली आहे जेवायला. जेवायला जेवायला बाबा, सावकाश जेवा. आमच्या इकडचे स्पेशल पाहुणे बोलवलेत, महेश हिरवे स्पेशल पाहुणे. जय श्रीराम. प्रमुख पाहुणे आलेत, महेश हिरवे प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना आगमन केलं आहे. बघूया आता काय म्हणणं आहे तुमचं. जय श्रीराम.
जय श्रीराम. काही म्हणणं नाही, मस्त जेवण झालं नाही.
पोटभर जेवलात ना?
एक नंबर.
तू रे?
हो.
बाबा, जेवण व्यवस्थित आहे ना? जेवलं का रे वहिनी आपलं? नाही ना? <laughs>